आज किसान सभा व युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी अजित पवार यांच्या ताफ्यावर आम्ही चुना फेकलेला आहे. याचं कारण असं की अजित पवारनी एक रुपया पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी राज्य सरकारला चुना लावला असं वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य अत्यंत गंभीर असून अशा प्रकारचं वक्तव्य दे- राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला शोभत नाहीये. पीक विमा घोटाळ्यामध्ये अजित पवारांच्या पक्षाचे आका आणि आकाचे आका हे मध्ये इन्व्हॉल्व असल्याचं या ठिकाणी वारंवार सिद्ध झालेलं आहे. आम्ही किसान सभेच्या वतीनं वेळोवेळी मागणी केली आहे की पीक विमा घोटाळा करणाऱ्या घोटाळेबाजाच्या विरोधात कडक कारवाई करा, पण त्या पीक विमा घोटाळेबाजांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची सोडून अजित पवार शेतकऱ्यांना दूषणं देत आहेत, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आम्ही किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो की अजित पवारनं त्यांच्या वक्तव्याबद्दल माफी मागावी आणि घोटाळेबाज पीक पीक विमा घोटाळेबाजांविरोधात कडक कारवाई करावी. धन्यवाद.
असा अजित पवारांनी बोलून शेतकऱ्यांचा अपमान केला, कर्जमाफी देण्यावरून घुमजाव केलं. त्या सर्व गोष्टी निषेध करण्यासाठी महाराष्ट्राच्या सिंचनाला सत्तर हजार कोटीचा चुना लावणाऱ्या अजित पवारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज युवक काँग्रेस व भारतीय किसान सभेच्या वतीनं अजित पवारांच्या गाडीसमोर चुन्याच्या बाटल्या डबे फोडायचं आंदोलन केलं. व तसेच अजित पवार हे आढाव्यासाठी नाही तर महानगरपालिकेत मिळणाऱ्या टेंडरच्या चढाव्यासाठी इथं आले होते. बगल बच्चांचा मलिदा मिळवून देण्यासाठी आले होते. त्यांना शेतकरी मेला काय जगला काय तर काही देणं घेणं नाही. परभणी जिल्ह्यात तालुक्यातील माळसोन्ना येथे एका युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली दीड लाख रुपये कर्जापायी. त्या बातम्या त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली, ती गर्भवती होती. अशा तीन तीन मृत्यूला जबाबदार या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मोठ्या संख्येने इथे आंदोलन केले.